नियोजन 2020 घेऊन मी येथे येणार होतो, परंतु काही कारणामुळे मी नियोजन 2020 पार पाडू शकलो नाही, त्याचं दुःख मला आहे. आणि 2020मध्ये 6 संकल्पना होत्या, त्या 6 संकल्पना जर प्रत्यक्षात आल्या असत्या तर आज आपल्याला मी येथे ठामपणे सांगू शकतो की आपल्याकडं एक गोष्ट लक्षात घ्या, मला काय बोलायचं आहे की प्रगतीपथावर जेव्हा तेव्हाच राज्य येऊ शकतं जेव्हा तुम्ही पाठबळ देता, कुणाला तर पाठबळ देता, व्यासपीठ निर्माण करता. आणि व्यासपीठ निर्माण करण्याचं काम आता सुरुवात झालेलं आहे. माझ्याकडे येणारा प्रत्येकजण हा व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाचा आहे. आता व्यासपीठ उपलब्ध करून देणार म्हणजे काय करणार मी नियोजन 2040च्या संदर्भात मी काय करणार? मी ऑन the spot ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्याला मी संधी देणार आणि व्यासपीठ जर उपलब्ध झालं तरच युवकांना या देशाच्या विकासात सहभागी होता येईल. आता मी थेट सुरुवात करतोय माझ्या नियोजन 2040च्या संदर्भात जे काही मला बोलायचे त्याबद्दल. नियोजन 2040 हे माझं स्वतःचं जरी असलं तरी याच्यामध्ये सहभागी होणारे प्रत्येक भारतीय, प्रत्येकजण हा नियोजन 2040चा एक भाग असेल. आता नियोजन 2040 पूर्ण करण्यासाठी मला प्रत्येक वेळेस, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला मला तुमची गरज लागणार आहे. गरज लागणार आहे याचा अर्थ काय, कारण तुम्ही जे माहिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देणार आहे त्या माहितीच्या आधारेच मी माझं नियोजन 2040 पूर्ण करू शकतो. नियोजन 2040च्या संदर्भात एक गोष्ट लक्षात घ्या, हे फक्त सामाजिक नियोजन आहे. सामाजिक चळवळ महाराष्ट्रामध्ये चळवळ तयार करणं आणि सामाजिक चळवळीतून नियोजन 2040 पूर्ण करणं आता माझी एकट्याची जबाबदारी नाही, तर ते सर्वांची आहे. सर्वांची म्हटल्यानंतर ते सर्वजण आले, पत्रकार आले, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया आलं, त्याच्यानंतर आपले जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासनातील लोक असतील, त्यांची पण ती जबाबदारी आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सर्वांचा मला येथे साथ पाहिजे. सर्वांची साथ जर मिळाली तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी प्रगती करू शकता येईल. आणि प्रगती होत असताना ही प्रगती फक्त सामाजिक प्रगती असेल. नियोजन 2040च्या संदर्भात जे काही चळवळ उभी करायची आहे मला, हे चळवळ उभी करताना मला त्रास होणार आहे, कारण सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होतात, त्यांना त्रास दिलं जातं. परंतु मी न घाबरता नियोजन 2040 पूर्ण करणार म्हणजे करणारच. च शब्द महत्त्वाचा आहे, ते च काढून टाका, वाक्याला अर्थ राहत नाही.
आता नियोजन 40साठी, नियोजन 2040साठी मला कोण सहकार्य करेल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुमच्याकडे महत्त्वाचा आहे. कारण तुम्हाला प्रश्न पडला असेल 2040च्यासाठी तुम्हाला कशी मदत पाहिजे आणि कोण तुम्हाला मदत करेल. मी येथे ठामपणे सांगतो की 2014ला मी भारतीय जनता पार्टीला आम्ही युवकांनी साथ दिली, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं 2014ला आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही लगातार त्यांना मदत करतोय, त्यांच्यासाठी सरकारसाठी आम्ही प्रयत्न करतोय. सरकार जर आम्हाला साथ दिली, सरकारने जर आम्हाला साथ दिली तर आम्ही अधिक व्यापक पद्धतीनं या राष्ट्रासाठी, या राष्ट्राच्या निर्माणासाठी आपले योगदान देऊ शकतो. आता राष्ट्राच्या योगदानासाठी जर योगदान द्यायचं असेल तर तुम्हाला काही ना काही निर्णय घ्यावे लागतील. निर्णय घेत असताना ते निर्णयामध्ये मी स्वतः सहभागी होऊन ते निर्णय सर्व लोकांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्याची क्षमता पार पाडणार आहे. आता एखादा निर्णय हा चुकीचा असू शकतो किंवा चुकीचा असू शकतो, परंतु एखादा निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाला पाठबळ देण्याचं काम सर्वांनी करायचं आहे. आता पाठबळ देण्याचं कारण असं काम आहे की एखादा निर्णय घेतला, तो निर्णय घेत असताना कोणत्याही परिस्थितीत त्याचे रिझल्ट तुमच्या समोर येणार आहेत आणि रिझल्ट हे सकारात्मक असतील. काही निर्णय घेत असताना काही निर्णयातून रिझल्ट येणार नाही तरी पण तुम्हाला त्या निर्णयाचं स्वागत करावंच लागेल, कारण एखादा निर्णय चुकीचा असू शकतो, एखादा निर्णय चांगला असू शकतो, परंतु निर्णय घेण्याची क्षमता ही नियोजन 2040च्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. आता नियोजन 2040ला पैसा कुठून येईल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या सर्वात महत्त्वाचा मुद्द्याला मी सुरुवात करतोय. नियोजन 2040ला पैसा कुठून येईल तर पैसा उभारणार कोण? मी उभारणार. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या आणि बेरोजगारांना न्याय देण्यासाठी पैसा मी उभा करणार आहे. मला फक्त पाठबळ पाहिजे, मला आशीर्वाद पाहिजे, सरकारचा आशीर्वाद असू द्या, तुमचा सर्व आशीर्वाद असू द्या. कारण कसं आहे माहिती आहे का, नियोजन 2040ला एकदा पैसा उभा केल्यानंतर नियोजन 2040ला प्रत्यक्ष सुरुवात 7 एप्रिल 2026 पासून होईल. मी येथे एक गोष्ट नमूद करतो की लक्षात घ्या, 7 एप्रिल 2026ला जेव्हा संपूर्ण राज्यामध्ये नियोजन 2040चा श्रीगणेशा करण्यात येईल, त्या श्रीगणेशा करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट एक आहे की जे पण समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ते मी सामाजिक क्षेत्रामधून, सामाजिक चळवळीतून ते मी करणार आहे. 7 एप्रिलला कोणत्याही परिस्थितीत 7 एप्रिलला ही पत्रकार परिषद संपल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटेल. 7 एप्रिलला श्री गणेश केल्यानंतर त्याच्यातून जे रिझल्ट येणार आहेत ते रिझल्ट महत्त्वाचे आहे. एखादा रिझल्ट तुम्हाला देणारच आहे, तत्पूर्वी तुम्हाला झलक दाखवणार आहे मी तुम्हाला नियोजन 2040ची शासन संदर्भात. मी सूचना केल्या होत्या सरकारला आणि हे मी ठामपणे तुम्हाला काय सांगतोय, ज्या काही मी सूचना केल्या होत्या सरकारला त्या सूचनेचं पालन सरकारने केलेलं आहे आणि त्याबद्दल मी हात जोडून त्यांचा आभारी आहे. आणि हात जोडून यासाठी आभारी आहे कारण त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्याला आमचा सलाम आहे. शासनाने वेळोवेळी युवकांच्या पाठीशी राहिलेली आहे. युवकांना रोजगार निर्मितीसाठी सरकार पण प्रयत्न करत आहे, शेतकऱ्यांना सरकार प्रयत्न करत आहे. सर्व गोष्टी व्यवस्थित असताना सुद्धा मी येथे तुमच्यासमोर काय आलो हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण मला नियोजन 2040च्या संदर्भातून मला ते लक्ष गाठायचं आहे जे लक्ष आतापर्यंत गाठलं गेलेलं नाही आणि ते लक्ष गाठत असताना मला अनेक समस्या येणार आहेत, अनेक लोकांचा मला त्रास होणार आहे. परंतु मला एकदा सुरक्षा मिळाली किंवा सुरक्षा कशाच्या संदर्भात सुरक्षा, मी नियोजन 2040 पूर्ण करण्यासाठी जो काही पैसा उभा करणार आहे ती संकल्पना अशी आहे की त्या संकल्पनेसाठी मला सुरक्षा पाहिजे आणि एकदा मला सुरक्षा भेटली की मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक चळवळीचं काउंटडाऊन चालू करणार. आता सामाजिक चळवळीचं काउंटडाऊन सुरू करण्यासाठी मला सर्वांची साथ पाहिजे. साथ याच कारणासाठी पाहिजे की मला जेव्हा एक पाठिंबा असतो, एखादा हिंमत माणसामध्ये असते, कारण हिंमतीवर सर्व खेळ अवलंबून आहे. आता तुम्ही येथे उपस्थित आहात याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. आत्मविश्वास वाढल्यानंतर एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद लागतात. मला मुंबईमध्ये बसणारे काही मुंबईकरांमुळे, त्यांचं मी नाव घेत नाही, त्या मुंबईकरांमुळे माझा आत्मविश्वास भयानक वाढलेला आहे आणि हा आत्मविश्वास मी कमी होऊ देणार नाही. हा आत्मविश्वास जे वाढलेला आहे तो वाढलेला आत्मविश्वास मी या देशासाठी आपलं योगदान देण्यासाठी पूर्ण करणार आहे. नियोजन 2040च्या संदर्भात मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे, संकल्पना स्पष्ट करायची आहे. संकल्पना सादर केल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटणार म्हणजे वाटणारच. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, मी जे निधी उभारणार आहे ते निधी उभारत असताना मला कोणत्या अडचणी येतील त्याचा पण मला काळजीपूर्वक मी विचार केलेला आहे आणि काळजीपूर्वक विचार करत असताना मला तुमची फक्त साथ पाहिजे, साथ संपूर्ण महाराष्ट्राची, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची मला साथ पाहिजे आणि ह्या देशावर प्रेम करणाऱ्या सर्व भारतीयावर माझा विश्वास आहे, त्या भारतीयांचा पण मला साथ पाहिजे. आता नियोजन 2040ची माहिती मी सांगणार आहे. तत्पूर्वी त्या अगोदर माझी पहिली संकल्पना मी येथे सादर करत आहे, तरी त्या सादर केलेल्या संकल्पनेचं तुम्ही गांभीर्याने विचार करावा. आता संकल्पना अशी आहे की नियोजन 2040मध्ये ज्या काही संकल्पना मी पार पाडणार आहे त्याच्यासाठी पैसा लागणार आहे, त्याच्यासाठी आर्थिक पाठबळ लागणार आहे. हा पैसा मी उभा करतोय जाहिरात क्षेत्रामधून. मला येथे अभिमानाने एक गोष्ट स्पष्ट करायची आहे, जाहिरात क्षेत्रामधून मी पैसा उभा करणार आहे. जाहिरात क्षेत्रामध्ये मी काम करण्यासाठी तत्पर आहे आणि मी कटिबद्ध आहे त्या लोकांसाठी, त्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी जे लोक वंचित आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, ज्या सामाजिक क्षेत्रातून आणि ज्या सामाजिक क्षेत्रांना बळकटी देण्यासाठी मी या जाहिरात क्षेत्रामध्ये काम करणार, मी पैसा उभा करणार आणि त्या पैशातून मिळणारे रिझल्ट मी तुम्हाला देणार म्हणजे देणारच. आता जाहिरात क्षेत्रामध्ये काम करत असताना मला अभिनय कौशल्याची आवश्यकता लागणार आहे. तुमच्याकडे अभिनय कौशल्य आहे का असं मला विचारणार आहे. तुम्ही क्रिकेटर आहेत का, तुम्ही सेलिब्रिटी आहात का, तुम्ही मोठे अभिनेते आहेत का, काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. मी मोठा सेलिब्रिटी नसलो तरी, मी खेळाडू नसलो तरी, मी कोणताही अभिनेता नसलो तरी, एक गोष्ट महत्त्वाची आहे की मी कार्य कसं करणार आहे, कोण मला जाहिरातीमध्ये काम देणार, हे पण महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जाहिरातीमध्ये काम देत असताना, जाहिरात क्षेत्रामध्ये काम देत असताना मला कोण काम देणार हा जरी महत्त्वाचा विषय असला तरी मी एक गोष्ट स्पष्ट करतो येथे तुमच्या सर्वांच्या अनुमतीने मी एक गोष्ट येथे नमूद करतो की जाहिरात क्षेत्रामध्ये एकदा उतरल्यानंतर मी ज्या काही जाहिराती मला मिळणार आहेत त्या जाहिरातीतून जो काही पैसा मिळणार आहे मला, ते पैसा थेट शेतकऱ्यांच्या आणि बेरोजगार युवकांच्या योजनामध्ये डायरेक्टली इन्व्हेस्ट केला जाईल, डायरेक्टली गुंतवला जाईल. त्यांना कोणत्याही परिस्थितीची अडचण येऊ देणार नाही म्हणजे देणार नाही. नियोजन 2040चं महत्त्व तेच आहे. नियोजन 2040च्या माध्यमातून मला जाहिरात क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. जाहिरात क्षेत्रामध्ये मिळणारा पूर्ण पैसा मी हे नियोजन 2040साठी वापरणार म्हणजे वापरणारच. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारची लबाडबाजी नाही, कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होणार नाही, कारण माझी नियत साफ आहे. आणि जेथे नियत साफ असते, जेथे प्रामाणिकपणा असतो, तेथे सर्व गोष्टी घडत असतात. चांगले रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला चांगलं वागावं लागतं. आणि मी माझी थोडासा परिचय देतो. माझं नाव जरी खलील तांबोळी असला तरी मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. शिरूर अनंतपाळमधून मी आलेलो आहे. शिरूर अनंतपाळ हे माझं गाव आहे. मी स्थानिक शिरूर अनंतपाळचा रहिवासी आहे. मी लातूर जिल्ह्याचा आहे. हे तुम्हाला माहीत करून देण्यासाठी मी येथे आलेलो आहे. आणि जे काही मी माहिती सांगतोय, चुकीची माहिती सांगत नाही, मी खोटी माहिती तुमच्यासमोर मांडत नाही. मला फक्त साथ पाहिजे, मला साथ पत्रकारांची पाहिजे, मला साथ संपूर्ण महाराष्ट्राची पाहिजे. माझी एक संघटना आहे, माझी या संघटनेचं कोणतंही नाव नाही, तरी पण मी एक संघटनाच त्याला संबोधतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझी D.Ed.ची एक संघटना आहे. ते D.Ed.चे शिक्षक माझे मित्र आहेत. मी जेव्हा शिरपूरला धुळे जिल्ह्यामध्ये शिकायला होतो तेव्हा मी माझी संघटनेचं काम केलेलं आहे. कारण मी जे काही कार्य केलेलं आहे, मी जे काही कार्य करणार आहे ते फक्त आणि ते फक्त आणि फक्त त्या संघटनेला साठी करतोय. कारण जे काही संघटना मी स्थापन केली होती त्या संघटनेचं नाव मी जरी जाहीर करत नसलो, कोणतीही संघटनाचं नाव मी जाहीर करत नाही, कारण असं असू शकतात मित्र असले, एक 100 मित्र असले की तरी पण आपण त्याला एक संघटनाच म्हणतो. आणि 200 मित्र असले, 1000 मित्र असले, लाख मित्र असले तरी बी ते आपण संघटना आहे म्हणून तरी सांगतो. तर मला या ज्या मित्रमैत्रिणीचा पाठबळ आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मित्रमंडळीचं पाठबळ मला मिळालेलं आहे आणि त्या जोरावरच मी नियोजन 2040 पूर्ण करणार म्हणजे करणारच. कोणतीही अडचण मला भासणार नाही, कोणतीही अडचण मला येऊ देणार नाही. आता महाराष्ट्र शासनाचा मला काय पाठिंबा पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. जे काही मी कार्य करणार आहे ते कार्य करण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष साथ मी महाराष्ट्र शासनाला देणार आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष साथ महाराष्ट्र शासनाकडून मला मिळाली पाहिजे. आम्ही जेव्हा कार्य करतो, आम्ही युवक जेव्हा कार्य करतो तेव्हा कुणाचा ना कुणाचा आशीर्वाद पाहिजे म्हणजे पाहिजे. कोणतंही कार्य करण्यासाठी आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद पाहिजे. प्रत्येकाचा आशीर्वाद मिळण्याच्या अगोदर मला माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद पाहिजे, मला महाराष्ट्र शासनाचा आशीर्वाद पाहिजे. त्याच्याशिवाय मी कोणतंच कार्य करणार नाही आणि करू देणार नाही. मला आशीर्वाद पाहिजे. प्रत्येकाचा आशीर्वाद भेटल्यानंतरच ज्या गोष्टी शक्य होणार आहेत त्या शक्य होणार म्हणजे होणारच. अशक्य गोष्टी कोठे होणार आहेत ते मला माहिती आहे, शक्य गोष्टी कोठे होणार आहेत ते मला माहिती आहे. आणि काही गोष्टी अशा असतात की त्याला पाठबळ पाहिजे. पाठबळ म्हणजे आर्थिक पाठबळ असू द्या, एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला मार्गदर्शन असू द्या, हे पार पाडण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला साथ पाहिजे, कुणाची ना कुणाची साथ पाहिजे. आणि मी आशा करतो की माझ्यासोबत महाराष्ट्र शासन उभं राहील आणि नुसतं उभं राहून चालणार नाही, वेळोवेळी वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन मला लाभेल याची मी 100% आशा व्यक्त करतो. आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी येथे आवर्जून उल्लेख करतो. त्यांचं कार्य मी पाहिलेलं आहे, त्यांच्या कार्याची दखल आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आम्ही युवकांना ते प्रेरणास्थान आहेत आणि त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि जे काही कार्य करणार आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ते ते कार्याला मी सलाम करतो. आणि त्यांच्या कार्याबद्दल मी एक गोष्ट आवर्जून सांगतो की गेल्या 12 वर्षापासून तडफडत होतो मी एका पत्रकार परिषदेसाठी. कशासाठी? एका पत्रकार परिषदेसाठी. आणि ती पत्रकार परिषद आज पार पाडत आहे मी, याचं मला सदैव अभिमान आहे आणि सदैव अभिमान राहणार म्हणजे राहणारच. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. ते जसे पुन्हा आलेले आहेत तसे मी पण पुन्हा येईन याची हाक दिली होती आणि मी पुन्हा एकदा तुमच्या समोर आलेलो आहे. थोडासा उशीर लागला तर लागला, परंतु ज्या गोष्टी शक्य होणार आहेत त्या गोष्टी शक्य होणार म्हणजे होणारच. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी हाताळत आहे नियोजन 2040च्या संदर्भात संकल्पना सादरीकरणाची. संकल्पना सादर करत असताना मी तुम्हाला सांगितलं, मी जाहिरात क्षेत्रामध्ये काम करणार, येणारा पैसा थेट शेतकऱ्यांच्या आणि बेरोजगार युवकांसाठी आणि नियोजन 2040साठी मी लावणार म्हणजे लावणारच. हे करत असताना मला तुमची मदत काय पाहिजे? माझे जे जे काही बातम्या आहेत ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सर्व महाराष्ट्रामध्ये जातील या पद्धतीनं सकारात्मक जातील आणि नकारात्मक गोष्टी जे आहेत ते कोणत्याही परिस्थितीत जाणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. नकारात्मक गोष्टी कशा आहेत की तुमच्यासमोर बातम्या येतील, हा हे अशी आहेत, ते तसे आहेत, परंतु जोपर्यंत तुम्ही मुळाशी जाऊन ते नकारात्मक गोष्ट तपासत नाही तोपर्यंत तुम्हाला मला साथ द्यावी लागेल. सकारात्मक दृष्टिकोनातून माझा विचार करावा लागेल. सकारात्मक दृष्टिकोनातून मला तुमची साथ पाहिजे आणि हे साथ एकदा लाभल्यानंतर मला कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही हे मला माहीत आहे. 2040 पार पाडण्यासाठी मला पाठबळ लागणार आहे महाराष्ट्र शासनाचं आणि मी जे काही कार्य करणार आहे ते कार्य करत असताना मी वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मार्गदर्शन केंद्रातून मी बेरोजगारांना मार्गदर्शन करणार आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि ते मार्गदर्शन करत असताना मी कुठे जर कमी पडलो तर महाराष्ट्र शासन माझ्या पाठीशी असेल याची मी तुम्हाला आशा बाळगतो. आणि हे करत असताना मला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे की मी कुठे कमी पडलो तर महाराष्ट्रामध्ये अशी तज्ज्ञ लोक आहेत की त्या तज्ज्ञ लोकांची मी मदत घेणारच आहे. तज्ज्ञ लोकांना मार्गदर्शन घेतल्याशिवाय मी हे करणारच नाही. मी येथे एकटा पडू दे, मी एकटा आहे आणि मला एकटं पडू न देण्याचं महत्त्वाचं नियोजन आता तुमच्यासमोर आहे. मी सर्वांची मार्गदर्शन घेणार आहे, सर्व लोकांशी मी बोलणार आहे, सर्व लोकांसोबत मी चर्चा करणार आहे. हे सुरुवात आहे, हे सुरुवात आहे आणि सुरुवातीला संघर्ष मला करावाच लागेल. आणि हा संघर्ष करत असताना मला अनेक अडचणी येणार आहेत. त्या अडचणीचा पण मी अभ्यास केलेला आहे. तरी पण मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, नियोजन 2040 हे सामाजिक कार्यातून जरी हे व्यापक नसलं, हे व्यापक नाही, सरकार सरकारची जबाबदारी पूर्ण करत आहे, मी माझी जबाबदारी पूर्ण करू का नको करू हे तुम्ही ठरवायचं आहे. तर पूर्ण करत असताना नियोजन 2040 ची जबाबदारी पूर्ण करत असताना मला अडचण येणार आहे. अडचण जरी आली असली तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 7 एप्रिल 2026ला नियोजन 2040चा श्री गणेशा होईल, एवढंच मी सांगतो.